satara जिल्ह्यातील तीनशे छत्तीस गाव echosensitive झोन म्हणून घोषित. केंद्र सरकारची यादी सूचना जाहीर. सहा तालुक्यांचा समावेश प्रकल्पावर येणार मर्यादा. केंद्र सरकारने पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून संवेदनशील म्हणून जाहीर केलेल्या क्षेत्रात satara जिल्ह्यातील satara, jawali, mhahableshwar, wai, koregav तसेच patan तालुक्यातील तीनशे छत्तीस गावांचा समावेश echosensitive म्हणून घोषित केलेला आहे. यासंबंधी नव्याने जारी केलेल्या अधिसूचनेचे अंमलबजावणी झाल्यास संबंधित गावातील प्रस्तावित प्रकल्प उद्योगांवर प्रभाव पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पश्चिम घाटाला पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून घोषित करण्यासाठी पाचवा मसुदा केंद्र सरकारने नुकताच जाहीर केला आहे. यामध्ये राज्यातील सतरा हजार तीनशे चाळीस चौरस किलोमीटर क्षेत्र संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्याचे प्रस्तावित आहे. यामध्ये satara जिल्ह्यातील तीनशे छत्तीस गावं पर्यावरणाच्या दृष्टीने संवेदनशील असल्याचे जाहीर केले गेले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.